नाशिकसह जिल्हाभर शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर नाव असलेले आणि आजवर हजारो विद्यार्थी घडवणाऱ्या बच्छाव क्लासेस गौरव समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. रविवार दिनांक नऊ जून रोजी परशुराम सायखेडकर नाट्यगृहात संपन्न झालेल्या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त प्राचार्य doctor Kishor Pawar, I S अधिकारी सूरज निकम, कर व प्रशासकीय अधिकारी राहुल कुटे, सौ कुटे, बच्छाव क्लासेसचे संचालक दत्तात्रय बच्छाव सर, मयूर बच्छाव सर, कमलेश बच्छाव सर आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजन करण्यात आलं. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचा बच्छाव क्लासेसच्या वतीनं शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. दहावीनंतर शालेय जीवनातून बाहेर पडत प्रत्येक जण बाहेरच्या जगात पाऊल ठेवतो, ते पाऊल लटपटू नये याची काळजी बच्छाव क्लासेस घेत असते. तसेच नेहमी मोठी स्वप्ने पाहावी आणि ती पूर्ण करण्यासाठी विद्यार्थी दशेत बच्छाव क्लासेसचे मार्गदर्शन मोलाचे ठरते, असे प्रतिपादन उपस्थित मान्यवरांनी यावेळी मार्गदर्शन करताना केलंय. कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि प्रमुख मा पाहुण्यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा पारितोषिके प्रदान करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांच्या वतीने आर्या थोरात, प्रणाली घुगे, पूर्वी पेशवे, दुर्वा चौधरी, पायल पाटील, अक्षदा शिंदे आदींनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी क्लासमधील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचाही सत्कार करण्यात आला. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ऋषिकेश आयाचित यांनी केलं. सदर कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवरांसह विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोठ्या उत्साहात आणि मोठ्या आनंदात विद्यार्थ्यांनी सहभागी झाले होते. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना ऋणनिर्देश व्यक्त करून शिक्षकांविषयी आपली ऋणनिर्देश केले. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
करू. अरे ज्या वयात खेळायचं असतं, बागडायचं असतं, मौज मजा करायची असतं, तेव्हा यांनी वेगळं केलं आणि आज ते जगात पहिल्या दहा नंबरमध्ये श्रीमंतांच्या यादीत आहे. बुद्धिमत्ता ही काही कुणा एका माणसाची किंवा कुठल्या समाजाची मक्तेदारी नसते मित्रांनो, ती कुठेही असते. फक्त त्याला धार लावली पाहिजे, घासली पाहिजे. तलवार जर घासली नाही तर ती गंजते. हे सूत्र जर आयुष्यात लक्षात ठेवलं तर अपयश कधीही येणार नाही. मी जाता जाता एवढेच म्हणेन, तुम्ही यशवंत व्हा, गुणवंत व्हा, ज्ञानवंत व्हा, कीर्तिवंत व्हा, समाजाचं नाव काढा, आपल्या आईवडिलांचं नाव काढा आणि एखाद्या ध्रुवासारखं अढळ पद मिळवा. आयुष्य अवघड नाही, सुंदर आहे ते जगता आलं पाहिजे, सुंदर आहे ते गाता आलं पाहिजे, सुरेल आहे ते तुम्ही सुंदर गायलं पाहिजे. एवढेच सांगतो. आणि सर्व गुणवंतांना, त्यांना घडवणाऱ्या सर्व गुरुजनांना मी मनापासून सलाम करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद.
किशोर किशोर कधी म्हातारा होणार आहे का? कधीच नाही. किशोर किशोरच राहणार आहे. आणि सरांच्या बोलण्यातून जाणवलं ना, सर सुंदर बोलतात, सरांना वेळेची मर्यादा द्यावी लागते. सर नाही तर सर दीड तास, दोन तास सुंदर सुंदर मार्गदर्शन करतात. अतिशय सुंदर शब्दात सरांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. आणि बच्चे लोक, त्यांच्या बोलण्यात जे मार्क झुकेरबर्ग, बिल गेट्स आले ना, ही तेवढीच चांगली माणसं आहेत त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यात. जगातले सर्वाधिक श्रीमंतही झाले, पण जेव्हा मार्क झुकेरबर्गला पहिली मुलगी झाली, कन्या झाली, त्यांनी त्यांच्या कंपनीचे नव्वद टक्के शेअर्स पुन्हा समाजाला दान केले. सर्वोच्च श्रीमंत व्हा, पण सरांनी सांगितलं तसं पाय कुठे ठेवा? जमिनीवर. नाळ कुठे राहू द्या? जमिनीसोबत. सर्वोच्च श्रीमंत होऊन सुद्धा आपल्याला खूप चांगला माणूस म्हणून जगता येतं. Be a good human being.